मी सोमेश नागनाथ क्षीरसागर, मोहोळ विधानसभेचे विद्यमान आमदार यशवंत माने, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांनी सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली विमुक्त जातीच्या दाखल्यावरती विविध लाभ घेतले. त्यांच्या शालेय जीवनात शिष्यवृत्ती घेतली. तो तसाच दाखला लपवून त्यांनी अनुसूचित जातीचा दोन हजार आठ साली दाखला बुलढाण्याहून काढून खोट्या कागदपत्राच्या आधारे त्याच्यावरती मोहोळची आमदारकी लढवून मोहोळचे आमदार आहेत आत्ता. त्यांनी दरम्यानच्या काळात त्यांच्या स्वतःच्या नावावर एक पेट्रोल पंप आणि कुटुंबाच्या नावावर असे दोन असे तीन पेट्रोल पंप घेऊन केंद्रात केंद्र सरकारची आर्थिक फसवणूक केली आहे. आणि या सर्व संदर्भात मी सी बी आयला त्याची रितसर तक्रार दाखल दोन हजार बावीसमध्ये केली होती. त्या संबंधित आत्ता कारवाई सुरू झालेली आहे व त्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये असेच विमुक्त जातीचे आणि अनुसूचित ज जमातीचे विविध लाभ वेळोवेळी घेतलेले आहेत आणि ते दोन दोन स्टेटसनी स्वतःच्या कुटुंबामध्ये जातीचे लाभ घेत आहेत. हे अतिशय गंभीर बाब आहे. त्या संदर्भात मी माननीय उच्च न्यायालयातही त्यांची याचिका दाखल केलेली आहे आणि त्या संदर्भात तिथेही उचित कारवाई चालू आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सी बी आयने त्यांची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा केली पाहिजे, कारण एवढ्या उच्च पदावरती जाऊन असे फ्रॉड करणं हे कायद्यानं गंभीर गुन्हा आहे. त्यांच्या कुटुंबातील लोक वारंवार हे दोन दोन स्टेटस वापरत आहेत. त्या संदर्भात आता सी बी आयने दखल घेतल्याबद्दल मला समाधान वाटते.
नमस्कार, मी यशवंत माने, मोहोळ विधानसभा सदस्य. काल माझ्या जातीच्या दाखल्याबद्दल T V nine T V nine या वृत्तवाहिनीमधून आणि लोकल यूट्यूब आणि आज पेपरमधून एक चुकीच्या पद्धतीची बातमी फिरत आहे की माझ्या जा जातीच्या दाखल्याबाबत मोहोळ येथील ज्या उमेदवाराला मी पराभूत केलं तर क्षीरसागर, त्याच्या मुलाने सी बी आयला तक्रार केली असेल आणि त्या तक्रारीवरून आमदार यशवंत माने सी बी आयच्या कचाट्यात, अडचणीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय द्वेषाने बातम्या पसरवलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. कुठल्याही प्रकारचे सी बी आयने माझ्याशी इन्क्वायरी केलेली नाही, मला पत्रव्यवहार केला नाही, मला सुनावणीला बोलवलं नाही किंवा काही नाही. मला मी या विषयानंतर माहिती घेतल्यानंतर असं कळालं की सोमेश क्षीरसागरने दोन हजार बावीसमध्ये सी बी आयला तक्रार दिली होती, परंतु त्याच वेळेस त्याने वेगवेगळ्या ठिकाणी पाच ते सहा ठिकाणी तक्रार दिल्या होत्या आणि माझ्या कुटुंबातील पाच सहा व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर बुलढाणा जात पडताळणी असेल, हायकोर्ट असेल, या सर्वांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे, कारण ते माझे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारचे खोटे नाहीत. याच्या उलट सोमेश क्षीरसागर व नागनाथ क्षीरसागर ह्या दोघा पिता पुत्रांच्या नावावरती दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने यांचा जातीचा दाखला रद्द केलेला आहे आणि तो रद्द केल्यानंतर पुन्हा त्यांनी शासनाला अंधारात ठेवून दुसऱ्यांदा दाखला त्यांनी काढलेला आहे. त्यामुळं वास्तविक पाहता ही फसवणूक ही क्षीरसागर कुटुंबाने केलेली आहे, माने कुटुंबाने केलेली नाही. आणि असे वेगवेगळे राजकीय स्टंटबाजी करण्यात काय अर्थ नाही. आणि माझे एक माझं सांगणं आहे की टी व्ही नाईन चॅनल असेल किंवा इतर इतर मोहोळचे लोकल चॅनल असतील, पंढरपूरचे असतील, यांनी कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता अशी राजकीय बदनामी करणं योग्य नाही. तर मी आपणाला सर्वांना सांगतो, वास्तविक पाहता त्याच्यामध्ये टी व्ही नाईन चॅनल असेल, साम सकाळ असेल, पुढारी चॅनल असेल, धुरंधर न्यूज चॅनल असेल, P V N news Pandharpur असेल, लोक लोक सह्याद्री पेपर असेल, तडका न्यूज मराठी चॅनल असेल किंवा संघर्ष न्यूज चॅनल असेल, या चॅनलनी सुद्धा कुठल्याही प्रकारची माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने माझं राजकीय द्वेषापोटी किंवा कुणीतरी आता येणाऱ्या लोकसभेचं किंवा विधानसभेचं दिवस आहेत याच्यामध्ये राजकीय बदनामी करण्याच्या दृष्टीने हे जे कृत्य केलेलं आहे ते हे तात्काळ त्यांनी याचा खुलासा करावा, अन्यथा या सर्व चॅनलवरती आणि सोमेश क्षीरसागरवरती माझ्या राजकीय नुकसान करण्याच्या उद्देशाने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाईला आपणाला सर्वांना सामोरे जावे लागेल, ही सर्व जनतेला नम्रते नम्रपूर्वक मी सांगतो. आणि ही जी बातमी आहे, जी फिरत आहे, हे शंभर टक्के चुकीची आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, एवढंच मी याच्यातून निदर्शनास आणून देऊ शकतो.